दुधगावमध्ये बाल आनंद मेळावा आयोजित, विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान आणि आत्मविश्वास मिळवण्याची संधी. दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुधगाव येथे आरोहन व उगम सोल्युशन्स सेझ प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती सभापती मोखाडा प्रदीपजी वाघ, गोमघर ग्रामपंचायत सरपंच सुलोचनाताई गारे, आदिवासी आघाडी भाजपा जिल्हाध्यक्ष मिलिंद झोले, जिल्हा परिषद सदस्य कुसुमताई झोले, शाळा मुख्याध्यापक संतोष पाटील व अन्य ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना देवाणघेवाण व्यवहार, आत्मविश्वास वाढवणे, पर्यावरणास जबाबदार वर्तन आणि खेळांचे महत्त्व शिकवण्याचा होता. पाच जिल्हा परिषद शाळांच्या दोनशे दहा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि पूजनाने झाली. ईश्वरचंद्र यांनी आरोहण संस्थेच्या कार्याची माहिती दिली आणि विद्यार्थ्यांना कलागुणांचा वापर करून व्यावहारिक जीवनात ज्ञान कसे मिळवता येईल हे समजावले. विद्यार्थ्यांनी लावलेले विविध स्टॉल, इडली, वडापाव, समोसा अशा खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते, ज्या ठिकाणी मान्यवरांनी ग्रामस्थांनी खरेदी करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. विद्यार्थ्यांनी खरेदी आणि नफा कसा झाला यावर चर्चा केली. चित्रकला स्पर्धेचे प्रदर्शनही करण्यात आले, ज्यामध्ये माझ्या स्वप्नातील गाव आणि माझी पृथ्वी या विषयावर विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट चित्र काढले. संगीत खुर्ची स्पर्धेत मुलांना आणि शिक्षक व पालक वर्गाला सहभाग दिला आणि त्वरित बक्षीस वितरण झाले. कार्यक्रमाच्या दुसऱ्या पर्वात विज्ञान प्रयोगशाळेचे आयोजन करण्यात आले. प्रभाकर पाडवी सर यांच्या नेतृत्वाखाली न्यूटनच्या नियमावर आधारित प्रयोग करून मुलांना विविध वैज्ञानिक संकल्पना समजावल्या गेल्या. समारोपात आरोहण संस्थेने सर्व उपस्थितांचे आभार मानले आणि विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्याच्या शुभेच्छा दिल्या. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.